नाही, हा तिढा तर फार पूर्वी संपायला पाहिजे होता आणि जे विद्यमान खासदार एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आलेले त्यांना आतापर्यंत उमेदवारी घोषित होणं आवश्यक होतं, परंतु दुर्दैवानं भारतीय जनता पार्टीच्या दबावामुळे की काय त्यांची उमेदवारी आजपर्यंत जाहीर झालेली नाहीये. 12 जागेमध्ये जर ही स्थिती येत असेल तर 288 मध्ये काय, हा प्रश्न आमच्यासारख्याला पडल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं ज्या खासदारांनी स्वतःचं राजकीय आयुष्य पणाला लावून ते एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आलेले आहेत त्यांनाही उमेदवारी मिळू नये म्हणून भारतीय जनता पार्टी प्रयत्न करत असेल तर ही महाराष्ट्राच्या दृष्टीनं, शिवसैनिकाच्या दृष्टीनं अतिशय गंभीर बाब आहे. याचा गांभीर्यानं विचार हे शिवसैनिक केल्याशिवाय राहणार नाही, याची जाणीव भारतीय जनता पार्टीने ठेवावी. भारतीय जनता पार्टी सरळ सरळ अन्यायच करते एका अर्थानं. म्हणजे आयबीचा रिपोर्ट तुमच्या विरोधी आहे, सेंट्रल होम मिनिस्टरचा रिपोर्ट तुमच्या अगेन्स्ट आहे, असं कारण द्यायची आणि चर्चा करायची, मग हा उमेदवार बदला, तो उमेदवार बदला, तर त्याचं राजकीय जीवन संपुष्टात आणण्याचाच प्रयत्न चालवलेला आहे. आणि ही बाब अतिशय गंभीर आहे. त्यामुळे आमच्यासारख्या शिवसैनिकाला चिंता वाटते. भारतीय जनता पार्टीचं हे अशा प्रकारचं राजकारण हे घातक आहे. कापले जाऊ नये हीच आमची भावना आहे. किती आणि काय तो विषयच नाहीये. शिंदे साहेबांच्या सोबत जे खासदार आलेले आहेत विद्यमान, त्या सगळ्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे हा आमचा आग्रह आहे. तर भाजपने त्यासाठी काही कारण देऊ नयेत. यवतमाळची जागा आहे जिथं भावना गवळी होत्या, नाशिकची जागा आहे जिथं गोडसे आहेत, धैर्यशील माने आहेत हातकणंगलेमध्ये, हिंगोलीमध्ये आमचे हेमंत पाटील आहेत. ह्या जागेवरती भारतीय जनता पार्टी आग्रह करते की ह्या जागा तुम्ही उमेदवार बदला, पण आमचे उमेदवार आम्ही ठरवू ना. भाजपला हा आग्रह धरण्याची काय आवश्यकता आहे? आपण आग्रह करणारे कोण? आमचा पक्ष, आमचे प्रमुख नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब चालवतील. तुम्ही हा आग्रह धरण्याची गरजच नाही. असं शिवसैनिक म्हणून, कार्यकर्ता म्हणून माझ्यासारख्याचं म्हणणं आहे. आणि बाहेर जी चर्चा आहे की भारतीय जनता पार्टीचा हा आग्रह आहे, तर तो चुकीचा आहे.
सर, अबकी बार 400 पार होणार की नाही, आपल्याला काय वाटतं?
तो नंतरचा विषय आहे. अगोदर आमचे जे खासदार आहेत विद्यमान त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे. जे एकनाथ शिंदे साहेबांच्या खांद्यावरती मान ठेवून आलेले आहेत, एकनाथ शिंदे साहेब आग्रही आहेत, पण भाजपचा जो दुराग्रह आहे तो चुकीचा आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.